दिवाळी तोंडावर आली आहे. दिवाळीसाठी मिठाईसोबतच सोनं चांदी खरेदी करण्याकडे सुद्धा लोकांचा कल असतो आणि अशावेळी सोनं आणि सोबतच चांदीचा भावही गगनाला भिडलाय. सोनं 1,30,000 पोहोचलंय तर चांदी जवळपास 2 लाख प्रति किलो या दरावर पोहोचली आहे. सोन्याबरोबरच चांदी खरेदीकडेही लोकांचा कल का वाढलाय आणि सोन्यासोबत चांदीचे दर वाढण्याची नेमकी कारणं काय आहेत? चांदीचे दर वाढल्यामुळे मिठाई व्यवसायावर सुद्धा त्याचा कसा परिणाम होतोय हे जाणून घेण्यासाठी आपण पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट.
सोन्यासोबत चांदीचे दरही गगनाला भिडले. चांदी 1,90,000 रुपये प्रति किलोवर. चांदी वधारल्यानं मिठाईवरील चांदीचा वर्खही गायब. दिवाळी तोंडावर आहे. लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त सोनं आणि चांदी खरेदीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे लक्ष्मीपूजनालाही विजयादशमीप्रमाणेच सोनं आणि चांदीच्या खरेदीचा नवा उच्चांक पाहायला मिळणार हे नक्की. दर गगनाला भिडलेत तरीही लोकांचा सोनं चांदी खरेदीचा धडाका सुरूच आहे. चालू वर्षात सोनं आणि चांदीच्या दरांनी विक्रम गाठलाय. बुधवारी 24 कॅरेट सोन्याचा भाव 1,30,000 रुपये प्रति तोळा पोहोचला, तर चांदीचा दर 1,90,000 रुपये प्रति किलोवर पोहोचलाय. चांदीच्या दरात मागील फक्त 8 दिवसात तब्बल 25,000 रुपयांची वाढ झाली आहे. गेल्या 10 दिवसातील चांदीचे वाढलेले दर पाहिले तर तुमचे डोळे फिरल्याशिवाय राहणार नाहीत. 6 ऑक्टोबर 2025 चांदीचा दर होता 1,56,000 रुपये. 7 ऑक्टोबर 2025 1,57,000 रुपये. 8 ऑक्टोबर 2025 1,60,000 रुपये. 9 ऑक्टोबर 2025 1,67,000 रुपये. 10 ऑक्टोबर 1,74,000 रुपये. 11 ऑक्टोबर 1,80,000 रुपये. 12 ऑक्टोबर 1,80,000 रुपये. 13 ऑक्टोबर 1,85,000 रुपये. 14 ऑक्टोबर 1,89,000 रुपये. तर 15 ऑक्टोबरला चांदीचा भाव 1,90,000 रुपयावर पोहोचला. ही आकडेवारी पाहिली तर गेल्या 10 दिवसात चांदी तब्बल 34,000 रुपयांनी महागल्याचं दिसतंय. चांदीचे दर इतके का वाढलेत असा प्रश्न पडतो तेव्हा त्याची अनेक कारणं समोर येतात. जागतिक टंचाई आणि पुरवठा कमतरता. जागतिक स्तरावर चांदीच्या पुरवठ्यात घट झाल्यामुळे चांदीची किंमत वाढली आहे. लंडनमध्ये चांदीच्या पुरवठ्यात अचानक कमतरता निर्माण झाल्याचं समजतं. हरित ऊर्जा क्षेत्रामधील मागणी. सौर पॅनल आणि इतर हरित ऊर्जा तंत्रज्ञानामध्ये चांदीचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. या क्षेत्रातील वाढत्या गुंतवणुकीमुळे चांदीची मागणी देखील वाढली आहे. भारतातील सणासुदीच्या काळातील मागणी. दिवाळीसारख्या सणासुदीच्या काळात भारतातील चांदीच्या दागिन्यांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढते. या मागणीमुळे जागतिक बाजारपेठेत देखील चांदीच्या किमतींवर परिणाम होतो.
गुंतवणूकदारांचा कल. अनिश्चित आर्थिक आणि राजकीय परिस्थितीमध्ये गुंतवणूकदार चांदीकडे सुरक्षित गुंतवणूक पर्याय म्हणून पाहतात. त्यामुळे चांदीच्या मागणीत वाढ होते. रुपयाचं अवमूल्यन. रुपयाचं अमेरिकन डॉलरच्या तुलनेत अवमूल्यन झाल्यामुळे आयातीचा खर्च वाढतो. त्यामुळे देशांतर्गत बाजारपेठेत चांदीच्या किमती वाढतात.
चांदी म्हटलं म्हणजे नवीन उत्पादकांमध्ये आणि काही सजावटीच्या वस्तू यामध्ये चांदी लागतेच आणि जागतिक दर्जाचे काही जे घडामोडी आहे त्यामुळे चांदीचे वाढ होत आहे आणि मागील काही महिन्यात त्याचे आयात घटल्यामुळे आता चांदी मार्केटमध्ये अवेलेबल नाही आहे. त्यामुळे नक्कीच ॲज अ इन्व्हेस्टर म्हणून यात नक्की फायदा झालेला आहे आणि काही व्यापार वर्गाकडून माहिती मिळाली असता यात गुंतवणूक चांगली झालेली आहे.
दिवाळीमध्ये मोठ्या प्रमाणात मिठाईची खरेदी होते. मात्र चांदीचे दर वाढल्याचा परिणाम आता मिठाई व्यवसायावर देखील पाहायला मिळतोय. काजू कतली, बर्फी यांसारखी चांदीचं वर्क केली जाणारी मिठाई देखील आता चांगलीच महागण्याची शक्यता आहे.
ऐन सणासुदीच्या काळामध्ये सोने आणि चांदीच्या दराने कुठेतरी उच्चांकी गाठलेली आहे आणि याचाच परिणाम जो आहे तो या सगळ्या मिठाईंवर होण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे आपण या मिठाई पाहतोय की या सिल्वर कोटिंग म्हणजे चांदीच्या कोटिंग असलेल्या या मिठाई ज्या आहेत त्या बाजारामध्ये विक्रीसाठी असतात. कोल्हापुरातल्या अनेक बाजारपेठांमध्ये या विक्री जी आहे ती अशा पद्धतीच्या मिठाईंची विक्री होत असते. ग्राहका वर्गाचा सगळ्यात जास्त पसंती जी आहे ती या मिठाईला असते. मात्र जर पाहायचं झालं तर सध्या चांदीचा जो वाढलेला दर आहे साधारणतः 1.5 लाखांहून अधिकचा टप्पा जो आहे तो चांदीनं ओलांडलेला आहे. अगदी या ओलांडलेल्या टप्प्यामुळं खरं तर ग्राहकांना या मिठाई खरेदीवर सुद्धा परिणाम होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. सध्या या सगळ्या बाजारपेठेचा आढावा देखील आपण घेतोय. माझ्यासोबत विक्रेते देखील आहेत. खरं तर काय नेमकं सध्या मिठाईचे भाव कसे आहेत, काय नेमका परिणाम आहे?
मिठाईच्या भावामध्ये दरामध्ये सध्या कमी होईल असं वाटत होतं, कारण GSTचे दर कमी झालेत आणि त्याचा फायदा डायरेक्ट आम्ही कंझ्युमरला देऊ इच्छित होतो. परंतु दुर्दैवानं यावर्षी असं झालं की सिल्वर न्यूज, ज्याला चांदीवर्क म्हटलं जातं, ते आम्ही ओरिजिनल वापरतो आणि त्याचे चांदीचे दर प्रचंड वाढल्यामुळं सिल्वर न्यूजचे सुद्धा दर वाढलेत आणि त्यामुळे नाईलाज असतो थोडासा आम्हाला मिठाईचा दर वाढवावा लागतोय.
एकीकडे सोन्याचे दर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेलेत, दुसरीकडे चांदीही आता प्रचंड महागली आहे. अशा वेळी दिवाळी आणि तुळशीच्या लग्नानंतर आपल्या लेकीबाळींचं लग्न करण्यासाठी मुहूर्त शोधणाऱ्या बापाला मात्र डोक्याला हात लावून बसण्याची वेळ आली आहे.
दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती सोनं खरेदी करण्यासाठी ग्राहकांचं प्राधान्य असलं तरी मात्र मोठ्या प्रमाणात चांदीमध्येही गुंतवणूक जी आहे ती भारतीय सराफा बाजारांमध्ये पाहायला मिळते आहे. ज्या पद्धतीने सोन्याचे भाव मोठ्या प्रमाणात वाढले असून कुठेतरी चांदी जी आहे त्याचीसुद्धा आवक थांबली असली त्यामुळे ॲडव्हान्स बुकिंगकडे ग्राहकांचा कल जो आहे तो पाहायला मिळतो आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.